नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण काने मोगलीची सोडवणूक करण्याची गोष्ट ऐकली. आज आपण जंगलावर आलेल्या एका मोठ्या संकटाची गोष्ट ऐकणार आहोत. The jungle book, प्रकरण 3, भाग 3. जंगलावर आले एक मोठे संकट. सिवनीच्या जंगलात मोकळेपणे आपल्या लांडग्यांसोबत आनंदाने राहणारा Mowgli आता साधारणतः 16 वर्षाचा झाला. जंगलातले इतर वन्यजीव आता मोगलीचे मित्र झाले होते व त्यांना मोगलीची भीती वाटत नव्हती. Mowgli आपल्या मित्रांबरोबर व आपल्या भावंडांबरोबर जंगलाने आनंदात नांदत होता. एके दिवशी एका घारीच्या किंचाळण्याने जंगलाची शांतता भंग झाली. संकटाचे काळे भिन्न ढग गडगडाट करून येत होते. एक अतिशय अशुभ बातमी घेऊन एक घार आली आणि जंगलातील समस्त जनावरांना उद्देशून म्हणाली, सावध रहा, सावध रहा, जंगली कुत्री येत आहेत. ही बातमी ऐकून सर्व पशुपक्षींच्या मनात धडकी बसली. जो तो आपल्या कुटुंबासह व आपल्या मुलांसह इकडे तिकडे सैरावेळा पळू लागला. जंगलात भीतीचे वातावरण निर्माण झाले. मोगलीला समजेनाच की हे सगळे असे का घाबरलेत. त्याचे कारण असे की मोगलीने कधी जंगली कुत्र्यांविषयी ऐकले नव्हते. जंगली कुत्र्यांच्या आगमनाची बातमी लांडग्यांच्या कळपापर्यंत पोचली. आता पुढे काय करायचं यावर चर्चा करण्यासाठी अकेलानी सभा बोलवली. सर्व लांडगे सभेमध्ये उपस्थित झाले. सर्व लांडग्यांना उद्देशून अकेला म्हणाला, वीरांनो, सध्या एक खूप मोठे संकट आपल्या समोर उभे आहे. जंगलाच्या उत्तरी भागात दुष्काळ असल्यामुळे तिथले निवासी म्हणजे जंगली कुत्रे आता दक्षिणेकडे म्हणजेच आपल्या भागात येत आहेत. Mowgli हा जंगली कुत्र्यांच्या हैवानपणापासून अभिज्ञ होता. त्याने प्रश्न विचारला की जंगलातील इतर प्राणी जंगली कुत्र्यांना का बरं घाबरतात? यावर अकेला म्हणाला, जंगली कुत्र्यांना गृही धरू नकोस Mowgli. जंगली कुत्रे हे क्रूर आणि रक्तपिपासू प्रजाती आहेत. ते मोठ्या समूहाने प्रवास करतात आणि आपल्या वाटेत येणाऱ्या सर्व प्राण्यांचा नाश करतात. जर ते इथे आले तर अतिशिकार करतील आणि जेणेकरून अन्न साखळीवर दुष्परिणाम होतील. एक लांडगा सभासद म्हणाला, अगदी बरोबर. 100 जंगली कुत्र्यांचा कळप एखाद्या वादळापेक्षा कमी नाही. अहो, अगदी वाघासारखा पराक्रमी प्राणी त्यांच्यासमोर टिकू शकत नाही. माझ्या मते आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी काही दिवसांसाठी का होईना, परंतु या जंगलाचा भाग आपण सोडून द्यायला हवा आणि एखाद्या अनोळखी ठिकाणी लपायला पाहिजे. यावर सगळ्या लांडग्यांनी सहमती दर्शवली. परंतु Mowgli या विचाराशी असहमत होता. Mowgli म्हणाला, मी या विचाराशी असहमत आहे. अहो, या जंगलाच्या कुशीत आपण वाढलोत, या जंगलाच्या कुशीत आपण खेळलोत. अहो, हे जंगल आपली आई आहे आणि आपली आई संकटात असताना तिचे मुलं जर असे पळकुटेपणा करणार असतील तर अशा नालायक पुत्रांच्या जन्मावर धिक्कार असो.
माझ्या मते आलेल्या संकटाला पाठ दाखवून पळकुटेपणा करण्यापेक्षा आपण आलेल्या संकटाला कुठलीही भीती न बाळगता सामोरे जायला हवे. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण लांडगे आहोत आणि लांडग्यांची शक्ती कळपात असते. आपण सर्वांनी जर एकजूट राहून एकामेकांना सहकार्य केले तर आपण या संकटावर अवश्य मात करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, लांडगे हे वीर प्राणी असतात आणि वीरांना कधीच वार्धक्याने मरून येऊ नये असे वाटत नाही. एकतर मरू किंवा मारू. मोगलीचे हे वीररसात्मक शब्द ऐकून अनेक तरुण लांडग्यांच्या मनात वीरश्री संचारले. जो तो तयार झाला ते फक्त युद्ध करण्यासाठी. परंतु अकेला म्हणाला, Mowgli, तू जे बोलतोयस ते अगदी खरं आहे, परंतु आपल्या कळपाची संख्या जंगली कुत्र्यांच्या संख्येपेक्षा कमी आहे. जंगली कुत्र्यांशी खुल्या मैदानात सामोरे जाऊन युद्ध करणे खूप अवघड आहे. यावर Mowgli म्हणाला, सामर्थ्याने नाही तर एखाद्या योजनेने आपण त्यांना हरवू शकतो, कारण शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. मला काही दिवसांची मुदत द्या, मी कुठल्या तरी युक्तीचा विचार करतो आणि त्या युक्तीच्या सहाय्याने आपण जंगली कुत्र्यांना पराभूत करू. हे ऐकून सर्व लांडगे खुश झाले व जो तो आता आतुर झाला मोगलीची योजना ऐकायला. Mowgli बघीराकडे आला आणि म्हणाला, मित्रा, आपल्या जंगलावर जे संकट चालून येत आहे त्याबद्दल तुला माहीतच असेल. हे संकट दूर व्हावं म्हणून आज आमची सभा भरली. मी माझ्या भावांना संकटमुक्त करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे हे संकट दूर व्हावं याची युक्ती सुचवायला कृपया मला मदत कर. यावर बघिरा म्हणाला, Mowgli, जंगली कुत्र्यांचा पराभव करण्यासाठी जर तुला कोणी युक्ती सुचवून देऊ शकतं तर तो म्हणजे का, कारण का या जंगलापेक्षाही प्राचीन आहे. त्यामुळे त्याला जंगलाविषयी खूप माहिती आहे. त्यामुळे तू लगेच त्याच्याकडे जा, तो तुला अवश्य मदत करेल. Mowgli तडक काकडे गेला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण Mowgli जंगली कुत्र्यांना हरवण्यासाठी काय युक्ती लढवतो याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.